अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामी चरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला नवीन सेवेला सुरुवात करूया. तर बघा, आजचा व्हिडिओ हा म्हणजे खूप म्हणजे खूप महत्त्वाचा आहे, कारण या सेवेने तुमच्या जीवनातील जे काही अडथळे आहेत, जे काही विघ्न आहेत तर ते सर्व दूर होणार आहेत. इतकी ही उच्च कोटीची आणि सर्वात प्रभावी ही सेवा आहे. प्रत्यक्ष स्वामी महाराजांची खूप म्हणजे खूप आवडती ही सेवा आहे आणि अति उच्च कोटीची पण ही सेवा आहे. बघा, आपण बऱ्याचशा सेवा करत असतो, पण या सेवेपैकी ही जी सेवा आहे तर ती खूप म्हणजे उच्च कोटीची सेवा आहे. तर ती सेवा कोणती आहे, कशी करायची आहे, ते सर्व काही या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तर बघा, ही सेवा म्हणजेच स्वामी महाराजांच्या नामस्मरणाची आणि ही सेवा स्वामींची नामस्मरणाची सेवा म्हणजे ही खूप म्हणजे खूप स्वामी महाराजांची आवडती आणि आपलीही आवडती आहे. कारण या सेवेने आपण प्रत्यक्ष स्वामी महाराजांच्या खूप जवळ जातो. कारण नामस्मरण म्हणजे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या नावाचं नामस्मरण आपल्याला करायचं आहे. म्हणजे ही बारा ल बारा लक्ष जप आपल्याला करायचा आहे. तर तो क कसा करायचा आहे बघा, त्याच्यासाठी तुम्हाला एक केंद्रामध्ये पुस्तक म्हणजे वही मिळते, केंद्रामध्ये सुद्धा मिळते किंवा तुम्हाला धार्मिक दुकान असो, म्हणजे बघा तुम्ही जर अक्कलकोटला गेला तर अक्कलकोटमध्ये तुम्हाला सहज ती वही मिळते. जपाची, स्वामी महाराजांची जपाची ती वही असते. केंद्रामध्ये सुद्धा ही वही असते, तिथून तुम्ही घेऊ शकतात. बघा, प्रत्यक्ष गुरुमाऊलींनी आपल्याला ही सेवा दिलेली आहे. ही सेवा तुम्ही कोणत्याही इच्छेसाठी करू शकता. तुमच्या जीवनात जी काही अडचण आहे ती दूर व्हावी किंवा तुमची इच्छा पूर्ण व्हावी त्याच्यासाठी ही सेवा करू शकतात. ही सेवा तुम्हाला समजा तुम्ही आज व्हिडिओ पाहिला तर आजपासून उद्यापासून सुरू करा. ज्या दिवशी तुम्ही हा व्हिडिओ पाहिला त्या दिवशीपासून तुम्हाला ही सेवा सुरू करायची आहे. तुम्ही एक वही केंद्रातून जाऊन वही घेऊन या आणि तुम्ही या सेवेला सुरुवात करा. ही सेवा तुम्हाला दत्त जयंतीपर्यंत करायची आहे. बघा, आता डिसेंबर महिन्यामध्ये दत्त महाराजांची जयंती येते, तर दत्त महाराजांच्या जयंतीपर्यंत तुम्हाला ही सेवा करायची आहे. तोपर्यंत तुम्ही कधीही ज्यावेळेस तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळेस समजा आता तुम्हाला जर दुपारी बारा साडेबाराचा टाईम सोडून तुम्हाला जेवढ्या वेळेस म्हणजे जेव्हा कधी तुम्हाला वेळ मिळेल, ज्यावेळेस काम होतं, आपण ज्यावेळेस बसतो, समजा मोबाईल बघण्याऐवजी, टी व्ही बघण्याऐवजी जर त्या वेळेत तुम्हाला ही जपाची सेवा करायची आहे. अगदी सोपं आहे. तुम्ही जेवढा वेळ तुम्हाला असेल तेवढ्या वेळात श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करायचा आहे. म्हणजे तुमची ही लिखित सेवा पण होते आणि तुमचं नाम स्वामी महाराजांचं नामस्मरणही होतं. त्याचबरोबर बघा, आपल्या घरात जी लहान मुलं असतात किंवा जी शाळेत जातात, मुलं असो मुली असो, तर त्यांच्याकडूनसुद्धा ही सेवा तुम्ही करून घेतलेली त्यांच्यासाठी खूप छान असणार आहे. जेणेकरून ते सुद्धा स्वामी महाराजांचं नामस्मरण सदैव घेतात, तर त्यांच्याकडूनसुद्धा तुम्ही ही सेवा करून घेऊ शकतात. समजा आता थोड्या वेळाने आपल्या मुलाला लिहिण्यासाठी म्हणजे ही सेवा करण्यासाठी बसवलं तरी पण त्यांच्यासाठी खूप म्हणजे खूप चांगली ही सेवा असते. ते सुद्धा म्हणजे स्वामींच्या सेवेमध्ये ते सुद्धा रममाण होतील इतकी स्वामी महाराजांची ही सेवा प्रभावी आहे. याला काहीच अटी नियम तुम्हाला लागणार नाहीत. ही सेवा तुम्ही एकदम अंतःकरणाने, श्रद्धेने, मनोभावेने जर केली तर तुमचे ज्या काही इच्छा आहेत तर ते स्वामी महाराजांच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण होतात. तुमच्या जीवनातील जे काही अडथळे आहेत तर ते सर्व अडथळेही नाहीसे होतात. हळूहळू तुम्ही ही सेवा सुरू करायला जर सुरू केला तर तुम्हाला तीन दिवसातच या सेवेचा अनुभवसुद्धा येऊ शकतो, येतो म्हणजे येतोच. आणि बघा, ज्यावेळेस आपण स्वामींचं नामस्मरण जपतो तेव्हापासूनच स्वामी महाराज आपल्याला जपायला सुरुवात करतात. आपल्याला ते जपतात. प्रत्येक अडचणीच्या वेळेस, प्रत्येक संकटातून ते आपल्याला मार्ग दाखवतात. आणि प्रत्येक वेळोवेळी क्षणोक्षणाला जेव्हा कधी आपल्याला त्यांची गरज व भासते, जेव्हा कधी आपण अडचणीत असतो त्यावेळेस स्वामी महाराज नक्की आपल्या हाकेला धावून येतात. आपली कोणतीही सेवा केलेली कधीच व्यर्थ जात नाही. ती कधी ना कधी कोणत्या ना कोणत्या वेळेला ती सेवा आपली कामाला येते म्हणजे येतेच. त्यासाठी निशंक होऊन स्वामी महाराजांची काही शंका न घेऊन स्वामी महाराजांची ही बारा लक्ष जपाची सेवा तुम्ही आवर्जून करा. आणि ती जी वही आहे तर ती केंद्रातून तुम्ही नक्की ती वही घेऊन या आणि ती पूर्ण वही भरेपर्यंत तुम्हाला हा जप करायचा आहे, म्हणजे तुमचा तो जप पूर्ण होऊन जातो. आणि नंतर मग ही वही पूर्ण झाल्यानंतर तुम्ही ज्यावेळेस समजा अक्कलकोटला स्वामी महाराजांच्या चरणी ज्यावेळेस तुम्ही अक्कलकोटला जाण्याचा तुमचा योग येतो त्यावेळेस जाऊन तुम्ही ती वही तिथे स्वामींच्या मंदिरात अक्कलकोटमध्ये तुम्ही ती वही ठेवा आणि प्रत्यक्ष स्वामी महाराजांच्या चरणापर्यंत ती तुमची जपाची लिखित वही जाते आणि तेव्हाच तुमच्या जीवनातील सर्व काही अडचणी ही दूर होतात. तुमचे प्रश्न जे आहेत ते मार्गी लागतात आणि तुमच्या सर्व इच्छा ह्या पूर्ण होतात. समजा की तुमच्या जीवनातील सर्व वाईट काळ हा नाहीसा होतो, तो म्हणजे या स्वामी महाराजांच्या अतिउच्च कोटीच्या या सेवेने. खरंच स्वामी महाराजांची जेवढी सेवा आपण करू तितकी सेवा ही कमीच असते. फक्त तुम्ही तुम्हाला कोणतीच सेवा जमत नसेल, काहीही करणं जमत नसेल, वेळ नसेल तर वेळातला वेळ काढून ज्यावेळेस आपली सर्व कामे होतात, आपण निवांत बसतो, त्यावेळेस वेळातला वेळ काढून तुम्हाला फक्त स्वामी महाराजांची ही नामस्मरणाची सेवा करायची आहे. खूप म्हणजे खूप प्रभावी ही सेवा आहे. आपल्या फक्त स्वामी महाराजांचं आपण फक्त मुखात नाम घेतल्याने किती फरक पडतो बघा. तुम्ही ही सेवा आवर्जून करून बघा, तुम्हाला याची छान अशी प्रचिती, छान असा रिझल्ट येतो म्हणजे येतोच. तर आजचा व्हिडिओ स्वामी महाराजांच्या जपासाठी म्हणजे बारा लक्ष जपाचा असा आजचा व्हिडिओ होता. ही सेवा तुम्ही आवर्जून करा आणि इतर जणांना शेअर करायला अजिबात विसरू नका. तर आपल्याला दत्त महाराजांच्या जयंतीपर्यंत तुमची ही सेवा पूर्ण होऊन जाते. तर आजचा व्हिडिओ असा होता. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत सर्व ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ.